हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सर्व? मस्तच असाल. तर आज मी दोन मिनटं तुमच्यासोबत बोलते, कारण की माझे व्हिडिओ उशिरा का येतात त्याच्याबद्दल तुम्हाला थोडं सांगायचं आहे. तर याच्या आधी मी जो व्हिडिओ टाकला होता म्हणजे देवीच्या मंदिरातला, भवानी मातेच्या मंदिरातला, नवसाला पावणारी देवी म्हणून तो, आणि हा आज जो मी व्हिडिओ टाकत आहे तो, तर हे व्हिडिओ माझे आहे याच्यामधले, नवरात्रामधले. तर मला का उशीर झाला, कारण खूप सारे प्रॉब्लेम असतात आपल्या घरी. कधी आपल्याकडे कोणी येतं किंवा आपल्याला दुसऱ्यांकडे जावं लागतं. त्यातल्या त्यात प्रोग्राम भरपूर चालू आहे. माझ्याकडे परित्राणपाठाचा प्रोग्राम होता, ते ग्रंथवाचन वगैरे त्याच्यात आलं. आणि मग को कोणाच्या घरचं वास्तू, कोणाच्या घरचा वाढदिवस, तर याच्यामध्येच माझे दिवस निघून गेले. मग त्याच्यानंतर दिवाळीचे मी काही व्हिडिओ टाकले आणि काही दिवस बहिणीकडे राहिली. तर आपण कुठे जातो तर असे मग व्हिडिओ वगैरे बनवत नाही किंवा मी ते टाकलेही नाही, कारण कधी कोणाला व्हिडिओ आवडतात तसे आणि कोणाला नाही आवडत. जसे साफसफाईचे काही नेहमीच टाकलेले लोकांना आवडत नाही, कुठलं लग्न आवडत नाही, कुठला वाढदिवस आवडत आवडत नाही. म्हणजे मोठ्या युबर्स यूट्यूबर्सनी टाकले तर त्यांचे व्हिडिओ पाहतात, पण आपल्यासारखे जे छोट्यांचे व्हिडिओ आहे, छोट्या यूट्यूबरचे, ते काही सहसा असे जास्त चालत नाही. तर ह्या याच्यात म्हणजे खूप काही सारे प्रॉब्लेम आले. कधी व्हिडिओ एडिटिंगच होत नाही माझा, कारण राणीचा पण अभ्यास राहतो, नीरूचा म नीरूच्या शाळेचा आहे, सकाळपासून उठा, त्याचं करा, दिवसभर घरातली कामं करा, सगळे काही असे खूप काही प्रॉब्लेम आहे. तर त्याच्यामुळं माझे हे दोन व्हिडिओ टाकायचे राहिले. मी विसरली नव्हती, माझ्या लक्षात होतं की माझे हे दोन व्हिडिओ टाकायचे आहे. तर म्हटलं आता खूप दिवसांनी मी हे व्हिडिओ टाकणार आहे आणि ते तुम्ही नक्की बघा, कारण आमच्या गावची जी देवी आहे ती खरंच भवानी माता सगळ्यांना पावणारी आहे. आणि पुढच्या वर्षी मी अजून तो व्हिडिओ टाकीन नवरात्रामध्ये, तिच्याबद्दल छान मी तुम्हाला डिटेल माहिती देईल. आणि आज ज्या व्हिडिओमध्ये मी टाकत आहे म्हणजे माझ्या आमच्या गावची तळ्यातली देवी म्हणून, आमच्या गावाला मोठं तळं आहे, त्याच्यामध्ये देवी बसते. तर ह्या तळ्यातल्या देवीमुळे ना आमच्या गावाचं जरा नावलौकिक नावलौकिक <laughs> खूप जास्त झालेलं आहे. म्हणजे खूप भरपूर दूरदूरचे लोकं येतात पाहायला. तर आता हा व्हिडिओ मी तुम्हाला आज दाखवणार आहे. असे भरपूर काही म्हणजे प्रॉब्लेम येतात, त्याच्यामुळं मला हा व्हिडिओ टाकायला उशीर झाला. आणि व्हिडिओ मी एडिट करत नाही, कारण मला जमत नाही. मी म्हणजे असं वाटतं की आपल्या हाताने काही डिलीट झालं किंवा काही चुकलं तर फालतू कशाला रिस्क घ्यायची. खूप मेहनतीने आपल्याला व्हिडिओ बनवावा लागतो. आता म्हणजे काय आहे ना, व्हिडिओ बनवणं सोपं आहे, पण त्याला एडिटिंग करून टाकणं आणि व्हिडिओ बनवायला खूप सारी मेहनत लागते. असं नाही धरला केला कसाही टाकला तसं यूट्यूबला चालत नाही. व्हिडिओ एकदम परफेक्ट पाहिजे, त्याची एडिटिंग पण चांगली पाहिजे. तर त्याच्यामुळे हे सगळं करताना मला माझे व्हिडिओ टाकण्याला खूप सारा उशीर झालेला आहे. तर चला आता वळूया आपण मेन व्हिडिओकडे. आता माझ्या गावामध्ये देवी कशा पद्धतीने तळ्यामध्ये बसते ते मला तर काही माहीत नाही, कारण ते लोकं कशा पद्धतीने खांब उभे करतात, काय करतात मला काही माहीत नाही, पण जेवढं जेवढं तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये दिसते तेवढं मी तुम्हाला सांगायचा नक्की प्रयत्न करीन. तर चला आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया आणि मी तुम्हाला आता माझ्या गावातल्या देवीचा मी व्हिडिओ दाखवत आहे. तर चला बघा.
चांभाराची बौद्धाची विहीर. बौद्धाची विहीर ते तिकडे. अरे बापरे, किती आणि चांभाराची विहीर. चांभार लोक राहते म्हणून चांभाराची विहीर.
तर आता आलो आम्ही आमच्या चुलत भावाकडे. आम्ही इथे आलो म्हणजे आमचा हल्ली मुक्काम थोड्या तरी वेळासाठी इथे असतोच आहे ना. आल्या पाय धुवायला पाणी घेऊन.
आम्हाला वेळ लागला थोडासा, येतो म्हणलं होतं.
या म्हणे येतो, बसा म्हणलं, येतो म्हणलं तर जातो म्हणे, घरी येतो म्हणे.
हो हो हो.
या लवकर लवकर. आमचा गाव, आमचा गाव. तर चला आता आम्ही आलेलो आहे तळ्यावरती. आमच्या गावामध्ये ना हे खूप मोठं तळं आहे आणि या तळ्यावरती ना आम्ही आधी कपडे धुवायला यायचो, म्हणजे पूर्ण गावच कपडे धुवायला आल्यासारखा यायचा. आणि खूप मोठे मोठे दगडाच्या अशा खाचीच्या खाच्या ह्या तळ्यामध्ये आता तेवढ्या नाही दिसत मला, पण जेव्हा आम्ही मी लहान होती म्हणजे नववी दहावी वर्ग वर्गापर्यंत जेव्हा मी इथे राहिली मग ते असे खूप उतारावरून उतारावरून खाली ना खूप दगडांच्या खाची आणि त्याच्यामध्ये ना खूप मोठे मोठे असे सापं राहायचे. पण आता ह्याच तळ्यामध्ये सुंदरशी अशी देवी बसवतात. तर चला बघा माझ्या गावामधल्या तळ्यातली सुंदर अशी देवी. अरे किती मस्त पाणी आहे ना इथं.
चला सुंदर.
आम्ही कपडे धुवायला येत होतो. तर ही बघा अशा पद्धतीने या तळ्यामध्ये देवी बसलेली आहे आणि ह्या देवीपर्यंत पण लोकांना जाता येते ते कशा पद्धतीने, तर पुढे बघा. ह्याच्यावर लक्षच नाही, सोफावर पाहिलं.
मी आताच घेऊन दिलाय, तोच गाडीमध्ये खूप ठेवलेला आहे. म्हणजे का तू राहता मी स्वतःला.
आता आम्ही इकडे उभे राहतो, सगळे तोंड करून ना तुम्ही फोटो काढा या.
मी येतो मागून. हे बघा, अशा पद्धतीने इथे बोट तयार केलेली आहे आणि या बोटवरती बसून आपल्याला देवीपर्यंत जायचे आहे. आता ही बोट खाली म्हणजे टायरवरच बनवलेली आहे. जे पाण्यावर टायर तरंगतात त्याच्यावरती हे काय लाकडाचं की काहीतरी लावलेलं आहे, त्याच्यावरती प्लॅस्टिकच्या सगळ्या खुर्च्या ठेवलेल्या आहे. ये ना, ये, ये ना संध्या, ये ये इथे ये, इथे ये.
या या समोर या, बसणार आहे पुन्हा.
या.
या ये अशा इकडे काकू, इकडे म्हणजे
हं. अ नाही, ए, तू बस इकडं. <laughs> इकडे काठावर मी नाही बसत. हा बस झालं. <laughs>
अशी बसणाऱ्या बोट
तुम्ही तुम्ही उभे व्हा आणि सगळ्यांचा घ्या, सगळ्यांचा घ्या, असा असा सगळ्यांचा घ्या, उभे व्हा ना.
दादू हा घेतला ना, हे काय घेत आहो ना.
हा सगळे सगळेजण येतात
हा
आले ना. ते पूर्ण सीन घ्या असा गोल गोलचा. हा इकडे मडत काही नाही होत.
<laughs> मला भीतीच वाटते बाबा.
अरे बाप्पा चांगला जमले. एक माझ्याकडे एक माझ्याकडे.
बघा, तर आता ही अशा पद्धतीने दोरी ओढून आम्हाला त्या देवीपर्यंत नेत आहेत. आता ही पण एक कलाच आहे की अशी दोरी ओढल्याने ती बोट त्या देवीपर्यंत कशी जाते. आता हे देवीच्या मागे पण बांधकाम दिसत आहे. आता काय माहीत हे न हमेशासाठीच देवी बसवण्यासाठी केलं की काय केलं ते मलाही माहीत नाही, कारण आता सध्या गावात काही जाणं राहत नाही, त्याच्यामुळं मला पण काही एवढ्या साऱ्या गोष्टी मला माहीत नाही. माझ्या वडिलांना विचारावं <laughs> लागेल, त्यांना सगळी डिटेल माहिती असते. तर अशा पद्धतीने आम्ही देवीजवळ आलो आणि हा आ असा पूर्ण मोठा असा तळ्याचा परिसर आहे आणि अशा पद्धतीने खूप सारे लोक या बोटमध्ये बसवले जातात. आणि हा बघा, हा पूर्ण मंदिराचा परिसर असा दिसत आहे आणि आता संध्याकाळचं वातावरण तयार झालेले आहे आणि खूप छान असा व्ह्यूज दिसत आहे तुम्हाला. बघा लाइटिंग वगैरे, आणि बघा देवी किती सुंदर दिसत आहे पाण्यामध्ये.
इथपर्यंत आणि ते पा इकडे पा पाण्यात इथपर्यंत आणि ते इथून पण नाही का.
हम्म.
हा पाण्यात देवीचा घ्या, देवी देवीकडे. हा देवी पाणी. तेव्हा थोडस प्रकाश होता ना, मस्त उद्या घेते इथे.
हा आता रात्रीचं ना काळा काळा दिसलं असतं आहे की नाही.
हा, आता आपला छान प्रकाश होता तर व्हिडिओ पण मस्त झाला.
हा मोठी आई म्हणे कोणच नसन म्हणे घरी, म्हणून काही आम्ही गेलो नाही. काहून यावेळेस बांगड्या बांगड्या नाही आहे का तेवढ्या? आहे वाटते. काका नाही आहे यावेळेस? काका नाही यावेळेस? हो का, अच्छा.
आताच गेले घर.
दहा रुपये तुमचे. शेंगा कशा दिल्या जी? ह्या गवाराच्या चवळीच्या. हो देतो देतो, पकडा वहिनी.
द्या बरं एक पाव ह्या द्या आणि एक पाव ह्या. दोन्ही दहा दहाच रुपये आहे का?
नाही, ते वीस रुपये पाव आहे दहा रुपये गव्हाळ कसा.
द्या ह्या द्या एक पाव आणि ह्या ह्या द्या एक पाव.
इथं वीस रुपये तरी गावामध्ये विकू राहिला.
देतो बाबाजी, थांबा.
काही ना दरवाजा लावला का पहिले पाय
ए कोणी राहिलं का? ए दरवाजा लावला का बरोबर? दार लावला का बरोबर?
बरं मी म्हणलं होता कच्चा चिवडा जो घेतला ना भाऊजी मी तो यांना देऊन दिला. मोठी आहे याले.
बरोबर, ठीक आहे, ठीक आहे.
ते कच्चा चिवड्याची नाही ना, आपल्याला जेव्हा नाही, एकच होता पुडा घेतला होता ना आपण.
नाही नाही, आपण खाल्ला
नाही, दोन घेतले होते ना मग
नाही, चिवड्याचं एकच पॉकेट घेतलं होतं आणि एक आपण तिथे खाल्लं.
अच्छा अच्छा, खाल्लं वाटते. हो, जाऊ दे ना, आता आपल्याला भूकही नाही ना.
आणि हा आता आता आपल्याला भूक नाही. आणि मला तर वाटते महाप्रसाद दिले तर अख्खा गाव जेवायला राहत
अरे आतापासूनच लोक नाही का मंदिरात जाऊन राहते. उद्या सकाळीच महाप्रसाद देते म्हणते ना मंदिरात, भवानीच्या मंदिरात.
वेळ लागेल. एक खिडकी बंद कर ना, एसी चालू असेल.
तर चला मैत्रिणींनो, असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि माझ्या गावातील देवी तुम्हाला कशी वाटली, माझं गाव कसं वाटलं ते नक्की मला कमेंट करून सांगा. तर चला बाय, भेटू पुढील व्हिडिओमध्ये.